नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण वांग्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला वांग बटाटा बनवायचं आहे. इथे मी गावरान वांगे नाहीत, हे जांभळे वांगे आहेत आणि मोठे मोठे आहेत. आता मी तुकडे तुकडे करून घेते. असं मस्त आपल्याला जांभळं वांग बनवायचं आहे अशा प्रकारे. आणि मीठ टाकून दिलेलं आहे जेणेकरून काळे पडू नाहीत म्हणून.
तेच ना, किती मोठा आहे. आणि जर मी समजा कुठंतरी चालले ऑन the way गाडीमध्ये असताना काहीतरी.
आता इथे त्यासाठी मी इथे कच्चे शेंगदाणे आणि तीळ घेतलेले आहेत, 2-3 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 कांदे घेतलेले आहेत, 3 टोमॅटो आणि 3-4 मिरच्या घेतलेल्या आहेत. असं मस्त आपल्याला झणझणीत वांग बटाटा बनवायचं आहे आणि हे आपल्याला कच्चंच वाटायचं आहे मिक्सरला.
वर नाही राहायचं.
इथे एक भांडे ठेवलेलं आहे, त्यात अर्धी वाटी तेल टाकून घेतलेलं आहे आपण. कढीपत्ता आणि मोहरी टाकून दिलेली आहे. तर लगेचच परतलेला मसाला टाकून देऊया. मिक्सरला केलेला परतायचा आहे मसाला, कच्चा असल्यामुळे चांगला परतायचा आहे 1 मिनिटभर. तर मसाला चांगला परतून झालेला आहे आपला कच्चा मसाला. तर त्यामध्ये आपण हळद टाकून देऊया, मसाला, लाल तिखट आणि गरम मसाला हे टाकून दिलेला आहे आपण. आणि पुन्हा एकदा आपण चांगलं मस्त परतून घेणार आहोत,
ठीक आहे, तुला भेटू.
चांगलं परतून घेणार आहोत आपण तेलामध्ये.
काय ते झालं की shall I start with your
आता तुकडे केलेले वांगीचे आणि बटाट्याचे टाकून देऊया त्यामध्ये, ते पण चांगले परतून घेऊया मस्त तेलामध्ये, मसाल्यामध्ये.
तुमच्यासोबत.
एक चमचा इथे मीठ टाकून दिलेला आहे. यामध्ये आपण आता पाणी टाकून देऊया. आपल्याला जेवढं करायचं तेवढं पाणी टाकून देऊया.
सांगितलं ना ते.
चांगलं शिजवून घेऊया आपण ते 10-15 मिनिटे. उकळी आल्याच्या नंतर आपण बारीक गॅस करून घेणार आहोत.
जुळ्यात भांडे आठवतं का? अजून दोन सांगितले.
आता असं हलवून आपण झाकण ठेवून देणार आहोत.
मला एक बॉक्स बॉक्स आहे का तुझ्याकडे?
झाकण ठेवून बघा आपलं वांग किती मस्त झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊया.
जाड असतं.
आता आपण सर्व करून घेऊया जेवणासाठी. बघा किती छान झालेलं आहे वांग आपलं. टोमॅटो, काकडी, कांदा, टमाट्याची चटणी, भात आणि चपाती असं आपलं मस्त वांग आणि बटाटा झालेला आहे. तुम्हाला जर माझी वांग्या बटाट्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघत राहा. आवडल्यास कमेंटही करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.